नमस्कार मंडळी, हा माझा 22वा व्हिडिओ. चला तर मग सुरू करू. आजचा विषय आहे जीव वाचवण्यासाठीच्या काही टिप्स. ह्या तुम्ही तुम्हाला सांगत आहे, त्या लक्षात घ्या. हाईकसाठी जाताना नेहमी उबदार कपडे घाला. सर्वतोपरी शक्ती वापरून स्वतःला उबदार ठेवा. हायपोथर्मिया या अतिशय धोकादायक विकार असतो. हायपोथर्मिया हा अतिशय धोकादायक विकार होऊ शकतो. हायपोथर्मिया झाल्यास घरी परत येईपर्यंत उशीर झालेला असू शकतो. जखमांवर उपचार करण्यासाठी ॲपल सायडर व्हिनेगर, जखमांवर उपचार करण्यासाठी ॲपल सायडर व्हिनेगर वापरले जाऊ शकते. ख्रिस्तपूर्व 400 या काळात जखमा बऱ्या करण्यासाठी व्हिनेगर वापरले जात असे. बॅक्टेरियाचा प्रसार रोखण्याची क्षमता ॲपल सायडर व्हिनेगरमध्ये असते. विमानाच्या शेपटाकडील सीट निवडा. विमानाच्या पाठीमागील बाजूची सीट निवडा. विमान प्रवास हा दळणवळणाचा सुरक्षित पर्याय असला तरी संकटापासून कोणीही दूर राहू शकत नाही. अभ्यासात असे दिसून आले आहे की संकटसमयी शेपटाच्या बाजूला असलेल्या प्रवाशांची मृत्यूची शक्यता फक्त 23% आहे. तुम्ही कॅम्पसाठी जाणार असाल तर कुठे जाणार आहात हे इतरांना सांगून ठेवा. समजा तुम्ही वाटेत किंवा परिसरात हरवला तर तुम्हाला कुठे शोधायचे हे बाकीच्यांना माहिती पडेल. बेडच्या शेजारील ड्रॉवरमध्ये नेहमी कारची चावी ठेवा. जर दरोडेखोर घरात घुसले तर तुम्ही प्रेस बटन दाबले की गाडीतून आवाज येईल आणि दरोडेखोरांना घाबरण्यासाठी त्याचा उपयोग होईल. छान. जिवंत राहण्यासाठी बटाटे हे सगळ्यात चांगले अन्न आहे. ते सहज उगवतं आणि त्यामध्ये ताण कमी करणारे अनेक घटक असतात. मोठ्या जखमांवर बांधण्यासाठी सॅनिटरी पॅडचा वापर केला जाऊ शकतो. पॅडमध्ये वापरण्यात आलेले घटक जखमांपासून बाहेर पडलेले रक्त शोषून घेतात आणि रक्त येण्याला प्रतिबंध लावतात.
तर ह्या काही जीव वाचवण्याच्या टिप्स आहेत, त्या तुम्हाला कळल्या असतील, तर त्याचा उपयोग करा. आणि माझा जरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, जय हिंद.